रागिनी ऑफिसमधून थकून घरी आल्यावर तिने पाहिले की घरातील सर्व सदस्य हिरवी चटणी घेऊन भजीपाव खात हसत मस्करी करत आहेत. तिची नणंदही घरी आली होती. रागिनीला पाहताच सर्वजण गप्प झाले आणि सासूबाई रागाने म्हणाल्या की तू वेळेवर घरी येत नाहीस, त्यामुळे बाहेरून नाश्ता मागून खावा लागतो. आता पटकन स्वयंपाकघरात जा आणि सर्वांसाठी जेवण बनव. तसंही खूप उशीर झालाय. रागिनीलाही खूप भूक लागली होती. ती म्हणू लागली, आई, तुम्ही माझ्यासाठी भजी आणि पाव ठेवला नाहीत का? त्यावर रागिनीची सासू म्हणाली, अगं तू एवढा उशिरा घरी येणार आणि वरून आम्ही तुझ्या नाश्ता पाण्याची व्यवस्था करून ठेवू का? हे माझे घर आहे, कोणते हॉटेल नाही. तू या घरची सून आहेस, त्यामुळे अगोदर बनव आणि मग खा. या घरात कधी अशी अपेक्षा ठेवू नकोस की तुला बनवलेले खायला मिळेल. मी भजी पाव मोजूनच मागवले होते, त्यामुळे ते संपले. पण आता तू स्वतःसाठी चहा ठेवून आरामात चहा पीत बसू नकोस, कारण अगोदरच रात्रीचे जेवण बनवण्यासाठी उशीर झाला आहे. रागिणीच्या सासऱ्यांना आपल्या बायकोचे बोलणे आवडले नाही, परंतु ते काहीच बोलू शकले नाहीत. रागिणीचा चेहरा उतरला, पण ती काहीच न बोलता आपल्या रूमकडे जाऊ लागली. तेव्हा तिची सासू म्हणाली, जास्त वेळ रूममध्ये घालवू नकोस, पटकन किचनमध्ये ये आणि ऐक, उद्या तुझ्या नंदेच्या घरी किटी पार्टी आहे, त्यामुळे उद्या ऑफिसमधून सुट्टी घे. आपल्या सासूबाईचे असे बोलणे ऐकून रागिणी हैराण झाली. ती म्हणू लागली, आई, मी ह्या महिन्यात तशाही पाच सुट्ट्या घेतल्या आहेत. सुट्टी घेतली की मालक खूपच ओरडतात आणि माझे काम सुद्धा शिल्लक राहते, त्यामुळे मला उशिरापर्यंत थांबून माझे काम पूर्ण करावे लागते. आज सुद्धा मला त्याचमुळे उशीर झाला, कारण दोन दिवसापूर्वीच ताईंचे डोके दुखत होते, म्हणून तुम्ही मला सुट्टी घ्यायला सांगितली होती आणि त्यांच्या घरी जाऊन जेवण बनवायला सांगितले होते, त्यामुळे माझे काम शिल्लक राहिले होते. त्यामुळे आज मालकाने मला माझे काम पूर्ण करूनच घरी जायला सांगितले होते, म्हणून मला घरी यायला उशीर झाला आणि वर तुम्ही मलाच ऐकवत आहात. त्या व रागिणीची सासू म्हणाली, तू एकत्र कुटुंबामध्ये राहतेस तर तुला नाते निभावावेच लागेल ना, एकमेकांच्या सुखदुःखात कामी यावेच लागेल. उद्या जाऊन तुला गरज पडली तर तू तुझ्या नंदेकडून मदतीची अपेक्षा ठेवणार नाहीस का? आता गपचूप तू उद्याची सुट्टी घे. रागिणी आता खूपच परेशान झाली होती. ती जेव्हा रूममध्ये आली तेव्हा तिचा नवरा शुभम लॅपटॉपवर काम करत होता. ती बेडवर आपले डोके पकडून बसली तेव्हा एक नजर शुभमने तिच्यावर टाकली आणि म्हणाला, काय झाले, जास्त थकलीस का? तेव्हा डोळ्यात पाणी आणून रागिणी म्हणाली, या घरात मला कोणी समजूनच घेत नाही. मी किती काम करून थकून आली आहे, कोणी मला चहा पिण्यासाठी विचारणे तर सोडाच, उलट आईनीच मला चार गोष्टी ऐकवल्या. त्यावर शुभम म्हणाला, अरे यार, तुला आईची सवय तर माहिती आहे ना, मग तिचे बोलणे तू उगाचच मनाला लावून का घेतेस? रागिणी म्हणाली, मी आईचे बोलणे मनाला लावून घेत नाही, परंतु त्या रोज रोज नवनवीन ऑर्डर सोडत असतात, त्यामुळे त्याचे पालन मला करावेच लागते ना.
उद्या पुन्हा आई मला सुट्टी घ्यायला सांगितली आहे, कारण ताईंच्या घरी किटी पार्टी आहे आणि मला तिथे तयारी करण्यासाठी जाण्यास सांगत आहेत. तिकडे ऑफिसमधून सुद्धा खूप काम शिल्लक होते आणि ते आजच पूर्ण करायचे होते. आता उद्या एक महत्त्वाची मीटिंग आहे, त्यासाठी मालकाने एक महत्त्वाची फाईल मला तयार करण्यासाठी सांगितले आहे. त्यामुळे जर मी उद्या ऑफिसला गेली नाही तर मला ओरड मिळेल. शुभम दोन सेकंद रागिणीकडे पाहत राहिला. त्यानंतर मात्र गपचूप आपली मान खाली घालून स्वतःच्या कामांमध्ये व्यस्त झाला. तेव्हा रागिणी रागातच म्हणाली, अरे यार, मी इथे किती परेशान आहे, तू माझ्यासाठी काही करणार आहेस की नाही? रागिणीच्या अशा बोलण्याने शुभम एकदम भडकला आणि म्हणू लागला, मी काय करू यार, तू या घरची सून आहेस, त्यामुळे तुला जबाबदाऱ्या तर पार पाडाव्याच लागतील ना. आईसोबत मी तुझ्यासाठी भांडण्यासाठी जाणार नाही. तू बघ तुला कसे मॅनेज करायचे आहे. आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर रागिणीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. तेव्हा रागिणी विचार करू लागली, मी ऑफिसचे काम करू की सुट्टी घेऊन नात्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडू की घरातील सर्व कामे करू? मी हे सर्व करण्यासाठी मशीन आहे का? तिच्या डोळ्यातून अश्रू पडतच होते. तेवढ्यातच बाहेरून तिच्या सासूने आवाज दिला, अगं सुनबाई, रूममध्ये जाऊन झोपलीस की काय? रात्रीच्या जेवणाची तयारी कर, पुन्हा भूक लागेल आम्हाला. आता तर रागिणीचे डोके फुटायला आले होते. ती लगेचच वॉशरूममध्ये गेली आणि खूप साऱ्या पाण्याने आपला चेहरा धुतला. मग ती फ्रेश होऊन बाहेर आली. त्यानंतर आपला कपाट उघडून तिने तिच्या आवडीचा गुलाबी रंगाचा ड्रेस काढून घातला आणि स्वतःला आरशामध्ये पाहू लागली. कपाळावर एक छोटीशी टिकली लावली, ओठांवर हलकीशी लिपस्टिक लावली आणि पूर्ण आत्मविश्वासाने रूम बाहेर निघाली. निघताना तिने हलकीशी नजर शुभमवर टाकली, परंतु शुभमने तिच्याकडे पाहून सुद्धा कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. रागिणी आता आपल्या रूममधून बाहेर आली आणि सासूला म्हणाली, आई, तुम्हाला भूक लागली होती तेव्हा तुम्ही भजीपाव मागवला होतात ना? त्याप्रमाणे आता रात्रीचे सुद्धा बाहेरून मागवा, कारण मी ऑफिसमधून आली आहे, त्यामुळे खूप थकली आहे आणि हा जेवण माझ्यासाठी सुद्धा मागवा, कारण भूक तर मला सुद्धा लागली आहे, परंतु माझं जेवण बनवायचा अजिबात मूड नाही. तेव्हा रागिणीची सासू हैराण होत म्हणाले, एक तर उशिरा येतेस आणि वरती आम्हालाच ऑर्डर सोडतेस. गपचूप किचनमध्ये जाऊन जेवण बनव, बाहेरून कोणत्याही प्रकारचे जेवण येणार नाही. आमच्याकडे एवढे फालतूचे पैसे नाही आहेत की जेवण बाहेरून मागून तुला सुद्धा खायला घालू शकू. तेव्हा रागिणी कडक शब्दात म्हणाली, आई, मी आज जेवण बनवणार नाही, कारण खरंच मी आज खूप थकली आहे. जर तुम्हा लोकांना घरात बनवलेले खायचे असेल तर तुम्ही लोक घरात जेवण बनवू शकता, मी माझ्यासाठी बाहेरून जेवण ऑर्डर करते. तेव्हा रागिणीची सासू कांताबाई रागातच म्हणू लागल्या, शुभम जरा इकडे ये, बघ तुझी बायको काय बोलत आहे.
तेव्हा रागिणीचे सासरे म्हणाले, अगं कांता, तू शांत हो ना. तू सुनबाईसाठी सुद्धा एक नाश्ता मागवायला हवा होतास, तो सुद्धा तू मागवला नाहीस. आता सुनबाई बोलत आहे ना की ती खूप थकली आहे, मग बाहेरून जेवण मागूया ना. तसेही खूप दिवस झाले बाहेरचे जेवण खाल्लेले नाही. नाहीतर एक काम करूया, तू तयार हो, आपण बाहेर जाऊनच डिनर करूया. एक दिवस सुनबाईला आराम दिलास तर काय फरक पडणार आहे तुला? तोपर्यंत शुभम त्याच्या रूममधून बाहेर आला होता. कांताबाई रागातच म्हणाल्या, बघ बाळा, तुझी बायको जेवण बनवण्यासाठी नकार देत आहे. शुभमने आपल्या बाबांकडे पाहिले तेव्हा त्याचे बाबा म्हणाले, अरे बाळा चल ना, आज बाहेर जाऊन जेवण करूया. तेव्हा कांताताई आपल्या नवऱ्यावर ओरडतच म्हणाल्या, तुम्ही गप्प बसा, तुम्हाला मध्ये बोलण्याची काहीच गरज नाही. मी बोलत आहे ना, मी बघेन काय करायचे आहे. तेव्हा शुभम सुद्धा रागातच म्हणाला, आई, खाण्यापिण्याच्या गोष्टीवरून एवढा गोंधळ घालण्याची काय गरज? एक दिवस बाहेरचे खाल्ले तर काय फरक पडणार आहे? तसेही आता संध्याकाळी तुम्ही भजीपाव तर बाहेरूनच मागवला होता ना? कांताताई म्हणाल्या, नाही, जेवण तर सुनबाई बनवेल, तसेही सुनबाई उद्या सुट्टी घेत आहे. तेव्हा संधी पाहून रागिणी लगेचच म्हणाली, आई, तुम्हाला आता जास्त परेशान होण्याची गरजच पडणार नाही. फक्त या वेळेपुरती एकतर बाहेरून जेवण मागूया, नाहीतर बाहेर जेवायला जाऊया. त्यानंतर तुम्ही कधीही बोलला तेव्हा मी तुम्हाला घरात जेवण बनवून द्यायला तयार आहे आणि कितीही नाते निभवायला सांगितलेत तरीही मी नकार देणार नाही. प्रत्येक वेळी तुमचे ऐकून, कारण उद्यापासून मी ऑफिसमधून कायमची सुट्टी घेत आहे. रागिणीचे हे शब्द ऐकताच कांताताईचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. त्या लगेचच म्हणू लागल्या, तू हे काय बोलत आहे सुनबाई? घरात एवढे सारे खर्च आहेत. तुझे सासरे सुद्धा निवृत्त झाले आहेत. त्यांच्या पेन्शनमधून एवढा खर्च थोडीच भागणार आहे. तुम्ही लोकांनी एवढे मोठे घर बनवू बनवले आहे, त्याचा हप्ता चालू आहे, कार सुद्धा हप्त्यावर घेतली आहे. तू नोकरी सोडलीस तर माझा मुलगा एकटा आहे, हे सर्व कसे सांभाळेल? तेव्हा रागिणी आरामात सोफ्यावर बसली आणि म्हणाली, आई, माझी कमाई एवढीच महत्त्वपूर्ण आहे तर तुम्ही लोक मला थोडेफार सहकार्य का करत नाही? मी तिथे ऑफिसला काम करण्यासाठी जाते, त्यामुळे माझी सुद्धा काहीतरी जबाबदारी असेलच ना. त्यामुळे जर मी वेळेवर काम पूर्ण केले नाही तर मला ओरडा मिळतो. त्यामुळे तिथे काम करण्यासाठी माझ्यावर दबाव असतो. जर तुम्ही अशा सतत मला सुट्टी घ्यायला सांगत राहिल्यात तर मी माझ्या ऑफिसचे काम पूर्ण कशी करणार? अशा दोन्ही जबाबदाऱ्या माझ्याकडून पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून मी विचार केला आहे की मी आता ऑफिसचे काम सोडून देईल आणि घरीच बसून तुम्ही सांगाल त्याप्रमाणे काम करत राहीन. तेव्हा कुठे तुम्ही थोडाफार माझ्यावर खुश व्हाल, कारण आता एवढे काम करून सुद्धा तुम्ही माझ्यावर खुश नाही आहात. आपल्या सुनेचा निर्णय ऐकून कांताताईच्या जणू काही पायाखालची जमीनच सरकून गेली होती. त्यांच्या कपाळावर आड्या उमटल्या होत्या, कारण त्यांचा मुलगा आणि सून यांच्या संयुक्त कमाईवरच त्यांचे घर अगदी व्यवस्थितरित्या चालत होते आणि सर्व सुखसुविधा त्यांना मिळत होत्या. सुनेचा मोठा पगार आता आपल्या हातातून जाणार हे कांताताईच्या लक्षात येताच त्या लगेचच आपल्या मुलीला म्हणाल्या, बाळा, तुझ्या घरी किटी पार्टी आहे ना, त्यामुळे त्या पार्टीची सर्व व्यवस्था तूच बघ. त्यासाठी सुनबाईला ऑफिसमधून सुट्टी घेण्याची काय गरज आहे? मग लगेचच त्या आपल्या सुनबाईला म्हणाल्या, अगं सुनबाई, तुला ऑफिसला सुट्टी घेण्याची काहीच गरज नाही. तू आरामात तुझ्या कामावर लक्ष दे. आता मी कधीच तुला विनाकारण सुट्टी घ्यायला सांगणार नाही. जोपर्यंत महत्वाचे काम नसेल तोपर्यंत मी तुला सुट्टी घ्यायला सांगणार नाही. तेव्हा रागिनी म्हणाली, पण आई, मला कधी कधी ऑफिसवरून घरी यायला उशीर होतो, तेव्हा जेवण बनवण्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो. त्यापेक्षा मी घरीच राहिलेली बरी, कारण वेळेवर जेवण तर मिळेल. रागिणीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर तिची सासू अजूनच परेशान झाली होती. तर आजूबाजूलाच उभे असलेले सासरे मात्र गालातल्या गालात हसत होते आणि शुभम सुद्धा आतून खूप खुश झाला होता, कारण आज आतून खूप खुश झाला होता कारण आज त्याची आई त्याच्या बायकोला काहीच उत्तर देत नव्हती. तिचे तोंड एकदम बंद झाले होते. शेवटी शुभमची आई नाराज होऊन म्हणाली, अगं सुनबाई, अशी कोणतीच गोष्ट नाही. अजून माझे हातपाय चांगले आहेत, त्यामुळे तुला कधी ऑफिसवरून यायला उशीर झाला तर मी तुला कामांमध्ये थोडीफार मदत करेन. तुला चिंता करायची काहीच कारण नाही. मला तर वाटत होते की तू सर्व काही अगदी सहजतेने सांभाळत आहेस, म्हणून मी तुला मदत करत नव्हती. पण आता जर तुला मदतीची गरज असेल तर तू स्वतःहून बोल ना, मी मदत करायला थोडीच नकार देत आहे. आता रागिणीला खरंच खूप मजा येत होती, म्हणून ती म्हणाली, ठीक आहे आई, तुम्ही अशाच म्हणत आहात तर अजून एक महिना मी काम करून पाहते. यामध्ये काही गडबड झाली तर मी माझ्या कामाचा राजीनामा देईन. एवढे बोलून रागिणी उठून उभी राहिली. तेव्हा कांताताई लगेचच आपल्या नवऱ्याला म्हणाला, अहो, असे बसला का आहात? लगेच जेवण ऑर्डर करा. सुनबाईला खूपच भूक लागली असेल. आणि हो सुनबाई, मी तुझ्यासाठी लगेच चहा बनवून आणते. मग कांताताई आपल्या मुलीला म्हणाल्या, जा मुली, सर्वांसाठी चहा बनव. तेव्हा कांताताईची मुलगी तोंड वाकडं करत किचनमध्ये गेली, कारण तिला सुद्धा आता समजून चुकले होते की आता आपल्याला आपल्या वहिनीचा पाहिजे तसा वापर करून घेता येणार नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही गोष्टी आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.